उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
जितेंद्र आव्हाड यांची प्रतिमा जाळून भाजपतर्फे करण्यात आले निषेध आंदोलन. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा फाडल्याच्या निषेधार्थ आज धुळ्यात भाजप कार्यालय येथे भाजपच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या वतीने निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी जितेंद्र आव्हाड यांची प्रतिमा श्वानाच्या गळ्यात बांधून त्याचबरोबर त्यांची प्रतिमा जाळून त्यांचा निषेध करण्यात आलाय. धुळे शहरातील स्वस्तिक चौक या ठिकाणी भाजप कार्यालयासमोर हे निषेध आंदोलन करण्यात आले असून यावेळी निषेधकर्त्या भाजपचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधामध्ये तीव्र घोषणाबाजी देखील केल्याचं बघावयास मिळालं आहे.
धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी
काल राष्ट्रवादी काँग्रेसच्या एक पिसाळलेला कुत्रा आहे जैनुद्दीन, याने ज्या पद्धतीने बाबासाहेब आंबेडकरांचा अप- अवमान केलेला आहे, या अगोदर छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान केला, प्रभू श्रीरामांचा अवमान केला. हा फक्त प्रसिद्धीसाठी हा कुत्रा अशा घटना करत असतो, याचा आम्ही तीव्र शब्दात जाहीर निषेध करत आहोत. जितेंद्र आव्हाड.
उबाठाचा एक शोपीस रोज सकाळी बाहेर येतो, तसंच शरद पवार गटाचा एक शोपीस आव्हाड याला प्रसिद्धीची भूक असलेले दोघं रोज टी व्ही समोर यायचा प्रयत्न करतात आणि त्याच्यात घटनेचे शिल्पकार आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं फोटो त्यांनी फाडलं. हे बघा, देवाची ताकद किती असते. शिक्षणाच्या धड्यांमध्ये मनुस्मृतीचे धडे असावे याचा निषेध करायला गेला आणि देवाने त्याची शिक्षा त्याला दिली. आणि आंबेडकरांचं, ज्यांनी या घटनेचे शिल्पकार आहेत, ज्यांनी भारताला दिशा दिली, अशा महान व्यक्तीचं फोटो त्यांनी फाडला. अशा आव्हाडांचा भारतीय जनता पार्टीतर्फे धिक्कार असो आणि त्यांचा मी जाहीर निषेध करतो.
यावेळी मोठ्या संख्येने भाजपचे पदाधिकारी व कार्यकर्ते या निषेध आंदोलनामध्ये सहभागी झाल्याचं बघावयास मिळाले आहे.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.